निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. Sangamner तालुक्यातील मांडवे येथे खाजगी ट्रस्टचं अवैध कृत्य. तब्बल 17.62 हेक्टर क्षेत्रावर या ट्रस्टचं अतिक्रमण. मांडवे बुद्रुक गावातील गट नंबर 11 या सरकारी जागेत शिवप्रभात सेवाभावी ट्रस्टनं अतिक्रमण करून शासनाला फसवून शासनाचा निधीचा गैरवापर केला असून त्याची चौकशी होणं गरजेचं आहे. राजसत्ता न्यूजच्या हाती लागलेल्या पुराव्यानुसार या जागेवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाल्याचं दिसून येत आहे. संबंधित प्रशासनानं अद्यापपर्यंत कारवाई का केली नाही असा देखील प्रश्न आता निर्माण होतो आहे. जवळपास 2010 पासून या ट्रस्टनं अनधिकृत ताबा या सरकारी जमिनीचा घेतला आहे. आजही धार्मिकतेच्या नावाखाली या ट्रस्टनं अतिक्रमण केल्याचं दिसून येत आहे. आत्ता मात्र तेथील सर्वच जमीन जवळपास 40 ते 45 एकरवर या ट्रस्टनं अनधिकृत ताबा घेतला आहे. सविस्तर वृत्त असं की संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुक येथील मुळा नदी लगत गट नंबर 11 हा सरकार म्हणून आहे, परंतु या ठिकाणी शिवप्रभात सेवाभावी ट्रस्टनं अनधिकृत ताबा घेतला आहे व तसेच शासनाला फसवून या जागेवर मुबलक निधी उपलब्ध करून या जागेवर अतिक्रमण केलंय. सध्या गोरगरीब जनतेला राहण्यासाठी निवारा नाही. छोट्या छोट्या व्यावसायिकांना आपण अतिक्रमण केलं म्हणून त्या व्यावसायिकावर बुलडोझर चालवला जातो. इथे तर एखादा गुंठा नव्हे तर तब्बल उतार्याच्या नुसार 17.62 हेक्टर क्षेत्रावर अतिक्रमण केलं असून करोडो रुपयांचा भ्रष्टाचार केला आहे. त्यामुळे या ट्रस्टनं शासनाचा निधी खोटे कागदपत्र बनवून लाटला आहे का याचा तपास होणं आता गरजेचं आहे. जवळपास 15 वर्षे या जागेवर ट्रस्टच्या नावाखाली अनधिकृत बांधकाम करून स्वहितासाठी जागेचा उपभोग घेतला जात आहे. तसेच याच ट्रस्टच्या नावाखाली मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून घेतला जात आहे. याची देखील चौकशी होणं गरजेचं आहे. महसूल प्रशासन व स्थानिक प्रशासनाने यावर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. Rajsatta News bureau, Sakur. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नावनोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. Mobile number 8208423324.